नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील सर्व वाहन मालकांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐका, एकमेकाला शेअर करा. मूचवाले मोकाशी यूट्यूबचे व्हिडिओ तुम्ही ऐकत राहावा आणि एकमेकाला शेअर करत राहावा. तुम्हाला कायदे समजतील आणि आपला कसा फायदा होईल, आपणाला कशी माहिती मिळेल, त्या तुम्हाला मूचवाले मोकाशी यूट्यूबमुळं तुमचं काम करायला सोपं पडेल. आता आपली वाहनं असतात, वाहनाचं पासिंग आता ऑनलाईन झालेलं आहे. तुम्ही ऑनलाईननं वाहनाची अपॉइंटमेंटची तारीख घ्या. ज्या दिवशी तुम्हाला तारीख घेतली असाल त्यावेळेला तिथं ट्रॅकवरती पासिंगला जावा. तुमची रिक्षा असून द्या, टॅक्सी असून द्या, ट्रक असून द्या, टेम्पो असून द्या, तुमचं कुठलंही वाहन असून द्या, आपल्या वाहनाची कंडिशन म्हणजे जे तुमचे टायर म्हणा, हुड अस्तर म्हणा, जी आपली गाडी ओके स्थितीत घेऊन जावा. अधिकारी पासिंग करेल आणि अधिकाऱ्यानं पासिंग केल्यानंतर अठ्ठेचाळीस तासात त्या आर टी ओ अधिकाऱ्यानं ते ऑनलाईनला फिटनेस जोडलं पाहिजेल, हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. जर त्या अधिकाऱ्यानं अठ्ठेचाळीस तासात तुमचं फिटनेस जोडलं नाही तर तुम्ही तुमच्या मोबाईलवरून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, परिवहन मंत्री, परिवहन आयुक्त, परिवहन सचिव, मुख्य सचिव यांना तुम्ही मेलद्वारे तक्रार करा की अठ्ठेचाळीस तास झालं माझं फिटनेस जोडलेलं नाही, मला हवालदार पकडतात, त्या अधिकाऱ्याला सस्पेंड करा. एवढं त्या मेलमध्ये तुम्ही लिहा, त्याच्यावरती कारवाई होईल, तुमचं फिटनेस जोडलं जाईल. प्रश्न राहतो की आता तुम्ही फिटनेस आर टी ओमधून घ्यायचं आहे का? फिटनेस आर टी ओवरून कुठलंही घ्यायचं नाही, ऑनलाईननं फिटनेस काढून घ्यायचं आहे. ऑनलाईननं तुम्ही फिटनेस काढायचं आहे. हे क्यू आर कोडवाला आहे फिटनेस आणि त्याच्यावर आता सिक्का वगैरे काही नसतो. हा फक्त आर टी ओ अधिकाऱ्यांचा आणि त्या दलालकांचा आणि तिथं आर टी ओची खाजगी माणसं ठेवलेली आहेत यांचा झोल करण्यासाठी. मग समजा रिक्षाची सहाशे रुपये फी आहे तर ते पंधराशे रुपये घेतात, <coughs> बाराशे रुपये घेतात आणि मग ही लोकं काढून घेतात. तर आता दहा पैसे द्यायचेच नाही, ऑनलाईन पासिंग आहे. तुमची गाडी ऑनलाईनला जोडली की फिटनेस तुम्ही ऑनलाईननं काढून घ्या. क्यू आर कोडवाला फिटनेस आहे, त्याच्यावर सही वगैरे कुठलीही नसते, हे मात्र लक्षात ठेवा. आणि तुम्ही गुरु गुरु दलाल दलाल करून तुम्ही ते फिटनेस घेता. मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, महाराष्ट्रातलं एक आर टी ओ कार्यालय म्हणजे दहिसरचं आर टी ओ कार्यालय असं आहे की एवढं मोठं तिथं आर टी ओ अधिकाऱ्यांनी रॉकेट उभा केलेलं आहे, रॉकेट सगळं साखळी केलेली आहे आणि त्या समोरच्या झोपड्यात फिटनेसची रजिस्टर वगैरे आहेत आणि सगळे दलाल लोक तिथं पैसे जमा करतात. आता वाहन पासिंग करायला रिक्षावाल्यांनी तर मोबाईलवरनंच तुम्ही ऑनलाईन करा आणि पासिंगच्या टायमाला तुमची पेपर आणि ते घेऊन जावा. आता पाहिला गो गुरु भैयाजी धंदा सोडून द्या. मराठी लोकांनी प्रत्येकानं आपापल्या मोबाईलवरनं काम करा. आता गुरु बिरू काही नाही, सगळं पेपरलेस झालेलं आहे. आर टी ओला न जाता तुमचं काम होते. आणि जर मात्र त्या अधिकाऱ्यानं तुमचं फिटनेस जोडलं नाही अठ्ठेचाळीस तासात, बिंदास तुम्ही तक्रार करा. आणि much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ तुम्ही ऐकत राहावा, शेअर करत राहावा. लोकांना कायदे कळाले की भौतिक कारवाई होते, काम कसं करायचं हे प्रत्येकाला कळालं पाहिजे आणि कुणीसुद्धा घाबरायचं नाही. ऑनलाईन पासिंग झालेलं आहे आणि आता कुठल्याही महाराष्ट्रातल्या आर टी ओ कार्यालयातून फिटनेस मागायचं नाही, कुठल्या गुरुला मागायचं नाही, कुणाला दलालाला मागायचं नाही, काही नाही. ऑनलाईन अपॉइंटमेंट घ्यायची, शासनाची फी भरायची. पासिंग झालं अठ्ठेचाळीस तासात जर नाही जोडलं अधिकाऱ्यानं तर अधिकाऱ्याच्या नावानं तक्रार करायची, मोबाईलनं मेल करायचं. एवढं काम करा तुम्ही, आपोआप सगळी ही वटणीवरती येतील, लुटपाट कमी होईल आणि तुमची कामं व्यवस्थित होतील. धन्यवाद. ऑनलाईन फिटनेस काढून घ्यायला मात्र विसरू नका. धन्यवाद.